तर नमस्कार मित्रांनो, तर तुमच्या आज घेऊन आलो मित्रांनो सेकंड ट्रॉली. तर मित्रांनो, ती ट्रॉली तुम्हाला बसणार आहे सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये मध्ये. तर त्यांनी एक किंमत सांगितलेली आहे मित्रांनो. तर जे म्हणले तुम्ही काय करा, तुम्ही ट्रॉली विका पहिली, म्हणजे कोणी गिरायक पहा आणि मगच तुम्हाला मी कि जसं किंमत सांगणार आहोत. म्हणजे त्यांना घेणे त्यांचे माझे कॉन्टॅक्ट करून जरी आम्ही विकूया आणि बोलून घेऊयात आणि मगच तुम्हाला किंमत सांगूयात. तर मित्रांनो, ज्या मित्रांनो सेकंड ट्रॉली घेणे मित्रांनो, तर तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर ट्रॉली कुठं राहणार आहे, कुठं नाही राहणार, तर तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर बी सगळं तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला असे सेकंड ट्रॅक्टरचे किंवा मळयंत्राचे किंवा कोणतेही बारदानाचे तुम्हाला व्हिडिओ पाहायला आपल्या चॅनल मिळणार आहेत. तर चला व्हिडिओ करू आपण स्टार्ट. तर मित्रांनो, माझं आकाश उबाळे, तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं स्वागत आहे आपल्या चॅनलवर, सगळं स्वागत तुमचं. आणि असे नवीन व्हिडिओ पाहता आपल्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर चला व्हिडिओ करून आपण स्टार्ट. तर मित्रांनो, ट्रॉली मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला, तुम्हाला किंमत सांगितली तर मी तरी सांगू शकतो पंच्याहत्तर हजारपर्यंत तुम्हाला ही ट्रॉली बसणार आहे मित्रांनो. तर प आपल्या पाट्या ट्रॉली आहे, टायर एकदम ओके मित्रांनो. तर सत्तर ते ऐंशी टक्के टायर आहे मित्रांनो ट्रॅक्टरला, टा सूर्या ट्रॉलीला. ट्रॉली बी एक नंबर आहे, ट्रॉलीला कुठेही काही झालेलं नाही आहे, कुठेही तुटताट नाही आहे, काही नाही आहे. सगळे फाडके फुडके सगळे व्यवस्थित आहे मित्रांनो. तर आपल्या ट्रॉलीचे फोटो पाहायला व्हिडिओचा शेवटून तुम्हाला ट्रॉलीचे पाच सहा फोटो पाहायला मिळणार आहे. तर सगळ्यांनी मस्त व्यवस्थित ट्रॉली पाहून घ्यावी आणि व्यवस्थित ट्रॉली पाहून सनी तुम्हाला आवडत तरच कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट करा. न त्यांना आवडली नाही त्यांना कॉन्टॅक्ट करू नका, कारण की बद्दल रिकामा नाही. तर बरेचसे मित्राला सवय राहतेच ती फोन करून विचारायची काय रेट आहे काय नाही. तर तर पहा आपल्या पद्धतीने जर आपल्याला जर पसंत आली समजून घ्या ट्रॉली तर आपण घेऊ शकता, तसे काही अडचण नाही येत. आणि मित्रांनो, ट्रॉली बी मस्त आहे, ट्रॉलीच काही अडचण नाही, कागद कागदपत्र व्यवस्थित मिळणार आहे. तर तुम्हाला पाय ते नाही घ्यायचं काम नाही, ट्रॉली बी तुम्हाला नावावर होऊन जाईल, सारं होऊन जाईल व्यवस्थित पद्धतीने. तर तुम्हाला काही घाबरायचं काम नाही आहे. तर कोणाला बी त्यांना ट्रॉलीचा समजा ट्रॉली कोणाला आवडली आणि कोणाला समजा ट्रॉलीवर नंबर कॉन्टॅक्ट नंबर लागत असेल तर माझी इंस्टाग्रामच्या I D मी तुम्हाला डिस्प्लेमध्ये देऊन टाकीन, तिथं जाऊन तुम्ही तुम्हाला कमेंट करू शकता किंवा आम्हाला या ट्रॉलीवर नंबर द्या आणि तुम्हाला आपण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तिथं इंस्टाग्रामच्या आय डीवर तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे मी ते तुम्हाला कॉन्टॅक्ट म्हणजे सॉरी तर तुम्हाला तो मी कमेंट करून सांगून देईन तुम्हाला की तुम्हाला ते नंबर दिले. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहीत लागली समजून घ्या की आम्हाला सेकंड ट्रॉली घेणे बाबा, किंवा ट्रॅक्टर घेणे, नागर घेणे का रोटावेटर घेणे किंवा कोणतंही सट घेणे का मिनी ट्रॅक्टर घेणे, तुम्हाला याच्या पद्धती याच्यामधून मी तुम्हाला ट्रॅक्टर आवडलं तर तुम्ही ते बी सांगू शकता मला की तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहिजे ते बी मला तुम्ही सांगू शकता की तुम्हाला त्यावर नक्की व्हिडिओ घेऊन येत जाईल. तर याच्या व्यतिरिक्त मित्रांनो काय झालेलं सध्या आता आपण आम्ही मागं तरी थोडं फिरायला गेलो तर तब्येत खराब होती मित्रांनो. तर काल बी लय दुखलं माझं, तर त्या करताना मी दवाखान्यात गेलो तर तुम्हाला व्हिडिओ टाकले गेला आला आला नाही, तर त्याच्यामुळे व्हिडिओ टाकायचं थोडं हे झाली. तर चला म्हणलं आज तरी जो टाकूया म्हणलं, तर त्याकरता मी शेताकडे गेलो होतो. तर चला म्हणलं मित्रांनो व्हिडिओ टाकून देऊ म्हणलं आपण. तर तर मित्र मी वाट पाहत असतो मित्रांनो व्हिडिओ त्या व्हिडिओच्या आपल्या चॅनलवरती. तर कसं आहे, आपण गरीब शेतकऱ्यापर्यंत किंवा त्यांना नवीन नवीन धंदा सुरू केलेला आहे, कोणाला ट्रॅक्टर घेतलेला आहे किंवा सेकंड ट्रॉली घेणे आहे, तर असे बरेच शेतकरी मित्र आहे त्यांना टायमावर ट्रॉली भेटत नाही विकणे घेण्यासाठी, किंवा कोणाला ट्रॉली विकणं बी असले तर मला तरी कमी तुम्ही कमेंट करू शकता की तुम्हाला कोणता बी एखादा बाजार एखादा असला तरी तुम्ही मला कमेंट करू शकता किंवा आम्हाला ट्रॅक्टर एक नाही किंवा ट्रॉली एक नाही किंवा नागरिक नाही का सट सट एक नाही, तर तुम्ही मला कमेंट करू शकता. तर काही अडचण नाही आहे, तुम्ही बी सांगू शकता मला, तुम्ही मला कमेंट करा. तुम्हाला तरी मी व्हॉट्सअप नंबर देईन माझा, तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर फोटो आणि ट्रॅक्टर नंबर आणि संपूर्ण माहिती द्यायची, तर मी तुम्हाला त्यांचा व्हिडिओ तुमचा व्हिडिओ बनवून आणि यूट्यूबला टाकून देईन. तर तुम्हाला त्याची फिकर करायचं काम नाही आहे. तुम्हाला ते बी लागलं तर तसं मी तुम्हाला काम करून देऊ, तसं काही अडचण नाही आहे. कुठे तुम्हाला रुपया खर्च काम खर्च करायचं काम नाही. तर आतापर्यंत आपण बरेचसे मित्रांचे ट्रॅक्टर विकलेले बी आहे आणि आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बी विकलेले आहे, तसं काही अडचण नाही आहे. आपण बरेचसे व्हिडिओचे परमिशन बी केलेलं आहे, तसं काही अडचण नाही. तुमचं बी करून टाकू आपण, कोणचं असलं विकणं विकणं तर ते बी सांगा आपल्याला कमेंट करून, आपण त्याचे बी नक्की व्हिडिओ बनवूयात. तर मित्रांनो आता ही ट्रॉली आली त्याची मित्रांनो इथं कमी किमतीमध्ये होती, तर त्यामुळं तुम्हाला लवकरच आहे ट्रॅक्टर ट्रॉली विकणार आहे मित्रांनो. तर लवकर कोणाला घाई असेल तर लवकरात लवकर व्हिडिओ पूर्ण बघा आणि ट्रॉलीचे फोटो पाहून घ्या पहिले शेवटी व्हिडिओ शेवटीमधून, आणि व्हिडिओची ट्रॉली आहे पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला आवडते का नाही आवडते तर पाटे पुटे ट्रायल बी ट्रॉली बी व्यवस्थित पाहून घ्या आणि टायर बी व्यवस्थित पाहून घ्या, जेणेकरून बादमध्ये तुम्हाला दिक्कत नाही आली पाहिजे. तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्ही मला इंस्टाग्राम I डीवर कमेंट करा, तुम्हाला तिथून तुम्हाला त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर देऊन टाकेन मी, तुम्ही त्यांचे कॉन्टॅक्ट करून जाणे तुम्ही घेऊ शकता. तर माहिती आवडल्यास स कमेंट करा किंवा माहिती कशी देतो कशी नाही मी तुम्हाला याच्या आणखी जर चांगली माहिती लागली तुम्ही त्याच्यावर मी माहिती देईन, मी तुम्हाला कमेंट नक्की करा. आणि चॅनलचा आम्हाला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण अशीच नवीन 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 ट्रॉली किंवा सेकंड हँड ट्रॉली तुम्हाला तशी पद्धत ट्राय लागली तशी आपण ट्रॉली घेऊन येतो. चल चला तर पुढे वळत भेटूया आपण, तर दुसऱ्या आणखी एखादा व्हिडिओ घेऊन येतो तुमच्यापर्यंत, तोपर्यंत धन्यवाद. चला तर भेटूया पुढे वळत आणि ट्रॉलीचे फोटो पाहून घ्या पहिले व्यवस्थित. चला तर.